केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी वसमत येथे वंचित बहुजन आघाडी तसेच रिपब्लिकन सेना तालुका शाखा यांच्या वतीने निदर्शनाचे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी देण्यात आले. यावेळी निवेदनकर्ते काय म्हणाले पाहुयात सविस्तर वृत्त. यावेळी अनिल कांबळे, उत्तम मामा करवंदे, भास्कर गवळी, शिलरत्न करवंदे, प्रल्हाद जोंधळे, कैलास जोंधळे, आकाश दातार, विजय कांबळे, बाबूराव कांबळे, राजरत्न गायकवाड, राजेंद्र देवा कांबळे, दीपक गायकवाड, सुभाष शिंगोले, चंद्रभान गजभार, लताबाई ढेंबरे आदी उपस्थित होते.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेबांविषयी आंबेडकर फॅशन फॅशन निघालेली आहे, इतक्या वेळेस नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्गात मिळालं असतं. या गोष्टीचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि यदा कदाचित मलाही वाटतं अमित शहांना विसर पडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे अमित शहा हे केंद्रामध्ये मंत्री आहे, त्यांचा त्यांना विसर पडला असेल. आम्ही महामहिम राष्ट्रपतींना सांगतो की अशा जातीयवादी माणसांना ती खुर्चीवर न ठेवता त्यांना लवकरात लवकर बंडतर्फ करून निलंबित करावं, ही आजच्या दिनी आम्ही निषेधाच्या माध्यमातून मागणी करतो रिपब्लिकन सेना वंचितच्या माध्यमातून.
पुढची काय भूमिका असणार आहे?
गृहमंत्री अमित शहा तडी अमित शहा तडीपार यांचा सर्वप्रथम जे संसदेमध्ये वक्तव्य केलं त्याबद्दल मी जाहीर निषेध करतो. वसमत तालुका आणि वसमत शहराच्या वतीने आज रिपब्लिकन सेना आणि वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने तो निषेध मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून विभाग उपविभागीय कार्यालय वसमत येथपर्यंत आला. याच्यामध्ये समस्त आंबेडकरी जनता मोठ्या उत्स्फूर्ततेने सहभागी होती. या याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख जी आमची मागणी आहे की जो अमित शहा या देशाला लागलेला कॅन्सर याला सगळ्यात अगोदर सरकारमधून डिचू दिला पाहिजे, ही आमची प्र-, प्रथम मागणी आहे. आणि दुसरी जी मागणी आहे की गोध्रा हत्याकांडामधला तो मास्टर माइंड आहे त्याच्यावर त्याचे मागचे जे काही केसेस आहेत त्या ओपन करून त्याला जेलमध्ये सोडवण्याचं काम या शासनानं केलं पाहिजे. या देशामध्ये संसदेमध्ये एका प्रमुख पदावर असून तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करतो.
हा जो भारत देश आहे हा संविधानावर चालतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये सर्व काही नियम कायदे कानून लिहिलेले आहेत. परंतु गेल्या मला वाटतंय बारा वर्षापासून जे असंविधानिक सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा स्थापित झालेलं आहे, एनकेन प्रकारे ते दंगली घडवतात, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात, हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण करतात आणि आपल्या स्वतःची पोळी भाजतात. अमित शहा हा जो आहे याचा जर इतिहास पाहिला, गोध्रा हत्याकांड असो किंवा न्यायमूर्ती लोयाचं मर्डर केस असो, हा कुठेतरी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. आमची मागणी आहे महामहिम राष्ट्रपती यांना की या सदरच्या अशा गावगुंडाला याला तात्काळ बडतर्फ करावं आणि याला कुठल्याही पदावर ठेवू नये. काल सन्माननीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आदेश दिलेला आहे, आपण जरी संसदेमध्ये नसलो तरी रस्त्यावर या आणि अशा जातीयवादी लोकांच्या छताडावर उड्या मारा. यानंतर असंच होणार आहे. त्यामुळे माझी पुन्हा एकदा मागणी आहे की या तडीपाराला बरखास्त करा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.